आजच शर्ट घातले, म्हणले होते सकाळी मोहिमेने. मग बाहेरून आले ना, अजिबात काढून ठेवणार नाही. आणि आता याला आल्ला सुद्धा या शर्टाला लावू शकत नाही. असा वैताग आहे ना. म्हणले होते ना घालू नका, नुसत्या वोटिंगसाठी. याला काय नगरसेवकाला उभं राहायचंय का? हा, हे शर्ट पार वाट टाकली. हे बघ, हा? एक बघ, हे बघ, हे बघ, बघ, ए बघ, लय ना बापाची बाजू घेऊन बोलत तू. बोल ना, बोल आता, काय बोल आता, तुझं तोंड बंद झालं ग. हा, हे बघ, हे बघ, म्हणले होते ना याला काय नगरसेवकाला उभं राहायचंय का? नगरसेवकाला ते गावाला घ्यायचंय, टाक त्याच्यात. हे बघ, अख्खं काळं करून टाकलं. बरं, याला आला पण लावता येत नाही. आणि नवीन कपडे घेतले का लगेच धुमशा करायचा असतो त्या कपड्यांचा यांना. जरा 2 दिवस ती कपड्याला जरा नवीन आज शिवलं का त्यांना असं वाटत मी कधी घालीन आणि कधी ती कपडे खराब करीन. मी आपली घेतेच यांना शर्ट, शर्ट पिसा आणायचे, शिवायचे पण. आणि यांनी काय करायचं, लगेच घालायला सुरुवात करायची का 2 महिन्यात त्या कपड्यांचा बोळा का परत मलाच वाटत बया माणूस चार माणसामध्ये जातं, मीटिंगला जातं, पालिकेत जातं, मंत्रालयात जातं. का घेऊया सगळं? हे बघ, हे सगळं घेऊन जाईन माझ्या बापाच्या इथं. देणार सुद्धा नाही तुम्हाला यातलं काही. धरा, अहो धरा तुमचं पाकिट.